इकडे चल, ये खाली उतर, चल. ऐकत जा Anvi, तिथं खाली खिळायचं हे, इकडे ये, चल लवकर. खिळायचं हे, ये लवकर, चल. ऐकत जा. कम कम यार. चलती का नाही आता तू? बघ खाली खिळाचं लागलं बिगलं तरी ऐकत नाही. चला चल, उतरती का नाही खाली? आ उलट बोलती, उलट बोलती, उलट बोलती. चल.
आता खाया.
हा ये, इकडून यायचं.
इथून.
हा इथून उतर, उतर, हळू उतर. हळू उतर, ये. कसं उतरती बघा पायऱ्या Anvi, अजिबात घाबरत नाही. हळू उतर हा, पडशील बिडशील. हा ये, सवय आहे अन्वीला, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही. हळू त्याला धर ना, धरता उतरती लई मोठी. धोंड्याला
हा.
शूज घाल, चल शूज घाल.
व्हिडिओ बनवला अजून ना मी युट्यूबला टाकला, खरंच आलं मला.
हा हम्म
खरंच युट्यूबवर आलो.
हा
चिपकन.
घालू. धोंड्या घाल रे तिला चप्पल, घाल रे.
कुठे?
कुठं चाल म्हणती त्याला?